हॅलो, हा सासूबाई, कुठं आहे सा? नव अव, माझा एक मित्र आहे रामभाऊ, ते मला म्हणलं फिरायला जाऊया. मग माझं काय चुकलं का? मी तुमच्या पोरगीला विचारलं, विचारायच्या आधी हिनं कनी भांडी आपटाय चालू केली. माझं गरीबाचं बाबड्याचं काय चुकलं सांगा बघू. चार पातेली हिनं फेकून मारल्यात मला कनी, दाढवान फुटलंय माझं, दात पडलाय, कपाळ कनी ख्वाक ख्वाक पडल्या कपाळाला. डॉक्टर म्हणला टाकं बसत नाही, दाबलं शिवायला पाहिजे. काय करायचं मी? हा, हे पोर मला न्यायला आले, उघडटीला येऊन बसलो तुम्ही. भ्यान नुसता. भीत नाही सोडा मी तुमच्या पोरगीला खरं. खरं माणूस आणि माणूस म्हणते, अण्णा लग्नाच्या आधी वाघ होतास आणि आता बिबट्या झालायस. हा, नाही नाही, अहो मी भीत नाही तिला खरं, डोळा असलं मोठं करते का नाही. होय, भ्या वाटतंय मला तिच्याकडे बघून. हा, हे पोर चिड्डीव मला न्यायला आलं या, काय करायचं मी? तेवढं बघा बघा, तेवढं तिला कधी समजावून सांगा. अहो तुमची संसार सटाची भांडी तुम्हाला परत आणून देतो, खरं तिला सांगा तेवढी भांडी आपटी आपटी काय करू नकोस. अहो कधी जर लागला असता आणि माझा टक्कुर बारका मेंदू मागा असतोय, फुटला असता तर काय करणार होता सा? आ नाही नाही, मी बोंबलत का नाही माळातच राहणार होतो मी. होय, झोपडी एक बाजू का नाही, वार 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 सगळ्या माळात हिंडणार होतो. थोडं सांगा समजावून पोरगीला तुमच्या, म्या भीत नाही तिला. होय, आता जातो, ह्यो न्याय आलाय म्हणून घरला. हा, जवळ घे मला जरा ते. <laughs>